मित्र आणि प्रयोगशील शेतकरी आहेत. अ, काकडीमध्ये त्यांनी आजपर्यंत खूप प्रयोग केलेले आहेत. ज्या नवीन शेतकऱ्यांना काकडी लागवड करायची आहे किंवा युवा शेतकऱ्यांना, तर काकडीविषयी थोडी माहिती सांगतील दादा. अ, एकदा स्टार्ट टू एंड काकडीची पूर्ण प्रोसिजर सांगा.
पहिल्या अगोदर नांगरणी करावं लागते.
अच्छा.
नांगरणी झाल्या की खत वगैरे टाकावं लागतं, शेणखत.
अ, नांगरटीनंतर अ, रो रोटावेटर वगैरे
नांगरणीनंतर पहिले अगोदर ख शेणखत टाकावं लागतं, मग रोटावेटर.
किती एकरी किती?
एकरी जवळजवळ ती तीन ट्रॉल्या, तीन तीन ट्रॉली.
तीन ट्रॉली. आणि बेड कितीवर मारायचे?
बेड आहे माझा आता चारचा मारा आहे, चार बाय दोन.
चार अ, सरी टू सरी चार फूट आणि प्लांट टू प्लांट दोन फूट.
हां, दोन फूट.
अ, एकरी बि बियाणं किती लागले?
एकरी मला आठ पॅकेट लागले.
आकरी आठ पॅकेट. तर कु- अ, चांगले वाण कोणकोणते आहेत काकडीचे?
अजितचं नव्याण्णव होतं माझा अगोदर.
हां
आता त्यानंतर मी नेत्रा सिडीचं प्रभू लावलेलं आहे.
हां हां. तर शेतकरी बंधूंनो, युवा प्रयोग हे आपले प्रयोगशील शेतकरी आहेत. मागील हंगामात यांनी काकडीला सर्व खर्च काटून एक लाख रुपये निव्वळ नफा कमवला, बरोबर आहे?
हो, बरोबर.
तर पारंपरिक पीक सोडून भाजीपाला शेत शेतीकडे जर वळाल तर खरोखर निश्चित फायदा आहे. तर एकरी किती? आठ पॅकेट ना?
एकरी आठ पॅकेट.
आठ पॅकेट. आणि अं, समजा रोप लागवड करावी लागते का बियाणे?
मी बियाणे लागवड करतो, रोप पण लागवतात, पण मी बियाणे लागतो.
रोप पण भेटतात ना? या दोन्हीमध्ये फरक काय बसतो?
फरक एकच आहे की आपल्याकडे रोप तयार करता येत नाही ना अजून, आपण केलं नाही आहे.
अ, नर्सरीमध्ये?
नर्सरीमध्ये आमच्याजवळ मिळत नाही इथं जवळपास.
अच्छा. म, पण अ, म, रोपांचे थोडे फायदे जास्त असतील.
फायदे असं असतं की साहेब, जो प्लॅट आपला पंचेचाळीस पन्नास दिवसात चालू होतो तो प्लॅट ते पस्तीस चाळीस दिवसात चालू होतो, पंधरा दिवसाचे पंधरा वीस दिवस.
हां, ते म्हणजे वीस दिवस तिथं हे झालेलं असतं.
हो,
आणि अ, दुसरा एक फायदा की इकडे जी मर होते ती पण वाचते, बरोबर आहे?
ती वाचते मग. बरोबर.
म्हणजे रोपाला जरा जास्त फायदे.
हो.
अच्छा. आणि अ, लागवड केल्यानंतर दोन फुटावर लागवड केल्यानंतर अ, त्यानंतरचं खत आणि पाणी व्यवस्थापन.
त्यानंतर काय आपण लागवड केली की उतारा झाला की आपण त्याला पहिले तीन आपलं युमिक आणि तीन एकोणीस सोडतो अगोदर.
हं? हां, पहिली ड्रिचिंग किती कितव्या दिवशी?
पहिले ड्रिचिंग ती जवळजवळ बारा तेरा दिवशी
बारा ते तेरा दिवसाला ह्युमिक प्लस तीन एकोणावीसची ड्रिंचिंग.
तीन एकोणावीस ड्रिचिंग.
एकरी किती?
एकरी ते ती तीन किलो, तीन एकोणावीस आणि युमिक पावशेर.
तीन किलो, अ, तीन एकोणावीस आणि ह्युमिक पाव पाव किलो. बरं. अ, आणि स्टार्टिंगला पाणी किती वेळ द्यावं लागतं?
स्टार्टिंगला काही नाही, अर्धा तास पाणी लागतं त्याला,
किती किती दिवस?
एक दिवस आड अर्धा तास.
अ, एक महिना.
हो नाही ज साहेब, जवळजवळ पंधरा दिवसाला मग अर्धा तास, त्याच्या पंधरा दिवसांहून पुढे एक तास द्यावं लागतं.
हां, नंतर? हां, त्यानंतरची सायकल?
एक तास, त्यानंतर माल सुरू झाला की दीड तास दोन तास असं पाणी लागतं त्याला,
हां, हं. जे जसं जसं फ्लॉवरिंगपासून ते फ्रूट लागतील तर पाणी वाढवावं लागेल.
पाणी वाढावं लागेल.
फ्रूटच्या वेळेस पाणी जास्त वेळ. आता किती वेळ पाणी ठेवताय?
आता मी त्याला दोन तास पाणी देतोय.
आता अ, दादांचा प्लॉट सुरू आहे आणि इकडे तुम्हाला त- त्यांची हे पण सुरू आहे. तर दोन तास पाणी सध्या सुरू आहे. अ, तर स- या पिकामध्ये फवारणीची एकदा हे सांगा.
फवारणी काय त्याच्यावर फक्त पांढरी माशी, आडी, त्यानंतर नागाडी येते आणि डंक माशी.
हं, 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 हं. तर डंक मास मास माशीसाठी तुम्हाला इथे ट्रॅप पण दिसतील.
हो,
डंक माशी त्याने आणि आळीसाठी आणि पांढऱ्या माशीसाठी काय करता?
ते लाल पिवळे सापडे लावलेले आहेत, पिवळे निळे सापडे.
अच्छा अच्छा, म्हणजे कमी पाण्यात कमी मेहनतीत सर्वात चांगलं पीक.
उत्पन्न याच्यात
अच्छा, अं, बाकी पिकांपेक्षा म, संभाव्य धोके काय आहेत या पिकात?
याच्यावर फक्त डावणी भुरी आणि करपा, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही मग.
जास्त येते. अच्छा अच्छा, त्या त्या त्यासाठी तुम्हाला वेगळी काही हे करावं लागते?
नाही, फक्त फवारणीच.
फवारणी किती दिवसाला रेग्युलरली
दर पाचव्या दिवशी, चौथ्या पाचव्या दिवशी फवारणी लागते, करावी लागते.
करावीच लागते? मग तुमचे हलके औषधं असतील तरी चालते, बरोबर आहे.
हो हो.
आणि अं, मग हे गारपीट वगैरे त्याचा काही हे
तर त्या गोष्टीला येत नाही ना, गारपीट झाली म्हणजे वेलवर्गीय पीक येते, अवघडच आहे.
वेलवर्गीय पिकांचा अवघडच आहे. बरं बरं. अं, आणि रेटचं कसं राहतं कम्पॅरिझन?
रेटचं काही नाही, दहा अकरा रुपये डेली असतो, कधीही लावा, दहा अकरापासून पुढेच.
कधीही लावा. आणि या- याचा पीक पिरियड चांगला पिरियड कोणता की बाबा शेतकऱ्यांनी या हंगामात लावायला पाहिजे, भाव भेटतात खूप का?
पावसाळ्यात खूप माल बी खूप निघतोय.
कधी लागवड कधी? हां
याला जर तुम्ही मे एंडिंगला लावलं तर हे जुलैला चालू होऊन जातं.
हां. अच्छा, आता तुम्हाला एकरी खर्च किती आलाय?
हा एकरी आतापर्यंत माझा तर बेड ऑलरेडी होता, त्यांना त्याच्यामुळे मला फक्त बिवारा लागलं आणि फवारणी वगैरे मटेरियल ड्रिचिंग, आतापर्यंत माझा जवळजवळ पंधरा हजार रुपये खर्च झालेला आहे.
हां. हं. आणि अ, तोडे किती झाले आजपर्यंत?
आता हा तिसरा तोडा आहे.
कमाई किती झाली?
आतापर्यंत हे आता बिल्ल आज अडीच तीन क्विंटल निघाले तिसऱ्या तोड्याला.
हां, अ, म्हणजे पैशात तीन अ, तोड्यांना द- तुमचे पंधरा हजार वसूल झाले?
आणि आतापर्यंत आता झाले असेल दहा एक हजार
दहा हजार म्हणजे पुढच्या तोड्याला, म्हणजे चौथ्या तोड्याला पूर्ण खर्च. शेतकरी बांधवांनो हे लक्षात घ्या, चौथ्या तोड्याला पूर्ण खर्च निघून जातो. आणि एकूण तोडे किती होतात?
जवळजवळ. याचा अठरा वीस तोडा होता
तर पुढचे सोळा तोडे तुम्हाला निव्वळ नफा आहे, बरोबर आहे.
निवडणूक.
आणि पहिला तोडा कधी होतो?
हा पहिला तोडा पंचेचाळीस ते पन्नास दिवसात
पंचेचाळीसव्या ते पन्नासव्या दिवशी सुरू केला सुरू होतो आणि त्यानंतर पहिल्या चार तीन ते चार तोड्यात तुमचा खर्च पूर्ण निघून जातो, त्यानंतर निव्वळ नफा आणि जास्त मजूरही लागत नाही, बरोबर आहे.
पूर्ण निघून जातो. नफाच नाही नाही, दोन किंवा तीन मजुरांवर होऊन जातो.
अच्छा, सर्वात जास्त म्हणजे की यात अ, ही गोष्ट लक्षपूर्वक केली पाहिजे अशी कोणती गोष्ट आहे?
याच्यावर दररोज म्हणजे एक दिवस आड तरी बघितलं पाहिजे की याच्यावर पांढरी माशी आहे किंवा आडी आहे किंवा डावणीचे ठिपके पडलेले आहेत, हे सर्व पुरी बारीक लक्ष द्यावं लागतं याच्यावर.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, अ, एकोण एकोणावीस आणि ह्युमिक केल्यानंतर नंतर खतं कोणते कोणते दिले?
त्यानंतर बारा एकसष्ट, बारा एकसष्ट झालं की तेरा चाळीस तेरा, तेरा चाळीस तेरा झालं की तेरा झिरो पंचेचाळीस.
हां हां. अच्छा,
मग पुढे आपल्याला जे सोडावं लागलं ते सोडू.
एकरी किती प्रमाणे?
एकरी तीन तीन किलो, तीन किलो चार किलो, तीन किलो चार.
तीन किलो. आणि मायक्रो मायक्रोन्युट्रिएंटची किट?
मायक्रोन्युट्रनचे किट मी चौथ्या तेरा चाळीस तेरा सोबत देतो तिला.
अच्छा. जसं भेंडीला कॅल्शियम आणि बोरॉन मस्ट असतं, म्हणजे ते टाकावंच लागतं, नाही तर तोडायला अवघड जाते, तसं क- काकडीत काही आहे का? कोण कोणतं?
हो, लागतं ना. कॅ कॅल्शियम, बोरान, चिलेटेड कॅल्शियम आणि बोरान.
हां. नाही तर मग फुटल्या जाते काकडी ना?
हां,
अच्छा.
त्याची एकदम म्हणजे अशी वाकडी न होण्यासाठी करावं लागतं ते.
अच्छा अच्छा. अं, तर अं, युवा शेतकऱ्यांनी लागवड करायला पाहिजे की नाही काकडी?
करायला पाहिजे, अत्यावश्यक लागवड पाहिजे.
अच्छा, धन्यवाद दादा. आपला मोबाईल नंबर सांगा, जर कोणी एखाद्या शेतकऱ्याला माहिती हवी असेल तर.
सत्त्याण्णव पासष्ट नव्याण्णव सदोतीस ब्याण्णव.
हां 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 पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
किरण शिवाजी पाटील, राहणार सोके, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव.
हं? धन्यवाद शेतकरी दादा.